Daryapati Shivray, father of Indian Navy यांचे इथे हे प्रदर्शन आहे आणि ह्यात सगळे इथे किल्ले, बाकी पण इतर माहिती दाखवलेली आहे. त्यावरती बघा, इथे प्रदर्शन भरलेलं आहे. समोरच तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ल्याचं असं हे मॉडेल दिसत आहे. तर इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं पेंटिंग, सिंधुदुर्ग किल्ला आणि गुरब मीरा ही छोटी बोट दाखवलेली आहे. इथे चलो जहाज आहे आणि नंतर मग त्याची संपूर्ण माहिती आणि नंतर मग ही पोर्तुगीज जहाज दाखवलेली आहे. हे सैन्याचा पूर्ण असा हा चार्ट आहे. इथे हे गलबत मराठा बॅटलशिपबद्दल माहिती आहे. गलबतचं मॉडेल आहे. आणि या साईडला ही मोठी गुरब बॅटलशिपची माहिती आहे आणि नंतर मग या साईडला हे गुरब होडीचं मॉडेल आहे. हे जर बघाल तर ही पाल ही युद्धनौका आहे, याचं पण हे असं मॉडेल आहे. ही ब्रिटिश जहाजचं हे मॉडेल आहे. मराठा नेव्हल पॉवर. इथे पूर्ण हा चार्ट दाखवलेला आहे 1 ते 9पर्यंत. त्याच्यामध्ये जहाजांच्या टाईप्स दाखवलेले आहेत. हे सगळे गुरब मोठ्या 30 आहेत, गुरब छोट्या 50 आहेत, गलबत 100 आहे, तरू 60 आहे, महागिरी 150 आहेत, होडी 160 आहेत, पाल 25 आहेत, झुक 15 आहेत आणि माचवा 50 आहे. अशा एकूण 640 युद्धनौका होत्या. हा मॅप आणि ब्लॅक अँड व्हाईट चित्र दाखवलेलं आहे. First sea expedition 8 to 13 February 1665 AD, Malvan Basrur ते कर्नाटकापर्यंतचा असा हा प्रवास यात दाखवलेला आहे. मॅपमध्ये पण तुम्ही बघू शकता. हा विजयदुर्ग गोदी रामेश्वर डॉकचा असा देखावा आहे. ही INS Vikrant हे इथे मॉडेल आहे आणि याची संपूर्ण इथे ही माहिती दिलेली आहे. तर असा तोफ आणि इथे शिवाजी महाराजांच्या काळातले हे शस्त्र त्यावरती डिस्प्ले केलेले आहेत आणि नंतर मग ढाल आणि बाकी छोटा तोफ वगैरे. हा किल्ले दुर्गाडी आहे ठाणे जिल्ह्यामधला आणि त्याचा हा ॲक्च्युअल फोटोग्राफ. किल्ले खांदेरी आहे रायगड जिल्ह्यामधला, त्याची माहिती आणि नंतर मग इथे त्याचा एरियल फोटोग्राफ आहे. हा किल्ला सिंधुदुर्ग आहे, त्याची माहिती दिलेली आहे. या इथे रत्नागिरी जिल्ह्यामधला बाणकोट किल्ला आहे आणि हा किल्ले विजयदुर्ग आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आणि हा देवगड किल्ले देवगड सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला. तर मग इकडे किल्ले जंजिरा रायगड जिल्ह्यामधला आणि हा पद्मदुर्ग किल्ला रायगडमधला आहे. रत्नदुर्ग किल्ला आणि फोर्ट कोलाबा किल्ला ठाणेमधला. किल्ले कनकदुर्ग गोवा, किल्ला व फतेहगड हा रत्नागिरीमधला हा किल्ला आहे. किल्ले कलोई रायगडमधला हा किल्ला आहे. हा रत्नागिरीमधला हा सुवर्णदुर्ग किल्ला आहे. तिथे हा पूर्णगड किल्ला आहे रत्नागिरी जिल्ह्यामधला. किल्ले उंदेरी रायगडमधला हा किल्ला आहे आणि त्याचा हा फोटोग्राफ आणि त्याची ही अशी संपूर्ण माहिती.
जय शिवाजी.